आज मला आली ती स्पायडरमॅन थीम केकची ऑर्डर. झाला तर मग आपण बनवूया. तर हा केक आपला होता दोन किलोचा चॉकलेट फ्लेवर मध्ये डबल टियरचा.
जेव्हा
जेव्हा कस्टमर मला लहान मुलांच्या थीमचे फोटो पाठवायला सांगतात ना, तेव्हा मी त्यांना स्टिकरचे फोटो आवर्जून पाठवते, कारण स्टिकरचे केक ना दिसायला खूपच सुंदर दिसते. त्यामुळे ना लहान मुलं सुद्धा लगेच आकर्षित होते आणि त्यांना खूप आवडते ती. जेव्हा मी असे स्टिकरच्या केकची व्हिडिओ टाकते ना, तेव्हा बऱ्याच ताई आपल्याला कमेंट करतात की ताई ही प्रिंट भेटते कुठं. पहिली तर एक गोष्ट म्हणजे ही कागदी प्रिंट असते, आपण हिला खाऊ शकत नाही. तर ही भेटते कुठं? तर आपण जिथे झेरॉक्स वगैरे काढतो ना तिथे ही प्रिंट भेटते. बरेच ठिकाणी ही भेटत सुद्धा नाही, एखादी झेरॉक्सवाले ही प्रिंट आपल्याला देते. आणि ह्या प्रिंटचं नाव आहे ग्लोसी प्रिंट. आपण मागताना ना त्यांना ह्याच नावाने मागायची, पण त्याआधी ना नीट आपल्याला केकच्या मापाने ना ती एडिट करून त्यांना द्यावी लागते. तुम्हाला जर ह्या विषयावर मोठा व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी ना सिद्धेश कसा एडिट करतो, प्रिंट काढून आणून कसा कटिंग वगैरे करतो, सर्व त्याच्यात दाखवेल. चला तर मग बघता बघता इथं आपली केकची डिझाईन तयार झाली. ह्या डिझाईन मध्ये ना फॉगबॉलचा सुद्धा थोडा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला ह्या केकची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला एक पटकन लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.